मित्रांनो, हे हापूस आंब्याचे झाड बाहेरून दिसायला कसे छान दिसतंय ना? झाडावर पालवी छान आहे, झाडावर मोहर पण आला आहे. मग अचानक असे काय होते की झाड पूर्ण सुकून मरून जाते? आता जरा थांबा, या इकडे. मी आपल्याला या झाडाच्या काही फांद्या कापून दाखवते.
पाहिलं का मित्रांनो, येथे मी मला जे डाऊटफुल वाटत होत्या अशा 4 ते 5 फांद्या कापल्या आहेत. तर पहा, येथे कशा झाडाच्या फांद्या आतून कशा पोखरून गेल्या आहेत ते. मित्रांनो, यालाच म्हणतात Anthracnose बुरशीचा अटॅक. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे झाडाची मुख्य अन्ननलिका आतून कुजून जाते आणि झाड हळूहळू अचानक एके दिवशी पूर्ण मरून जाते. हा रोग झाडाच्या आतून होत असल्यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्याला याचे निदान करता येत नाही आणि संपूर्ण पीक या रोगाला बळी पडते. काही शेतकरी या रोगाला खोडकिडीची लागण समजून चुकीचे औषध उपचार करतात, ज्याचा काहीच फायदा होत नाही. याउलट झाड आणखीच लवकर मृत्युमुखी पडते. मित्रांनो, या रोगाचे अचूक निदान करून त्यावर योग्य उपचार करणारी मंडळी फार कमी आहे, ज्यामुळे आपल्या येथे या रोगाचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. आता येथेच पाहा ना, याच बागेतील जवळजवळ 20 ते 25 झाडे अचानक सुकून मरून गेलीत. या बाग मालकाने ती झाडे वाचविण्यासाठी बराच पैसे व वेळ वाया घालविला.
मित्रांनो, आता आपण हा रोग होण्याची प्रमुख कारणे जाणून घेऊयात. पहिले कारण म्हणजे PGR टॉनिकचा दरवर्षी केलेला वापर. दुसरे कारण म्हणजे कच्च्या स्वरूपातील शेण व लेंडीचा वापर. तिसरे कारण म्हणजे ओव्हर वॉटरिंग व दमट वातावरण. चौथे कारण म्हणजे पोटॅश अन्नद्रव्याची कमतरता आणि पाचवे कारण म्हणजे युरिया खताचा मोठ्या प्रमाणात वापर.
मित्रांनो, आता आपण यावर अचूक उपाय पाहूया. अशा प्रकारे रोगबाधित फांद्या कापून काढणे. हा रोग संसर्गजन्य असल्यामुळे कापलेल्या फांद्या जाळून टाकणे. त्यानंतर COC 50% व थायामिथॉक्सॅम 41% या औषधाची फवारणी करणे. बोर्डेक्स किंवा हळदीचे पाणी घेऊन जमिनीमध्ये ड्रिंचिंग करणे. तदनंतर अशा प्रकारे झाडाचे खोड चांगले घासून रेड ऑक्साईड बोर्डो मिश्रण लावणे. मित्रांनो, येथे आपण जवळजवळ 40 ते 45 झाडांवर अशा प्रकारे ट्रीटमेंट करून पूर्ण केली आहे. लवकरच भाग क्रमांक 2 मध्ये आपण याचे अप्रतिम आलेले परिणाम दाखविणार आहोत. जर आपण अजून आपल्या या सनई फिल्म्स या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज आपल्यापासून मिस नाही होणार.